कितीला दिली सुरमई?
पंधराशे पूर्ण.
पंधराशेला. आणि घ्यायचंच असेल तर बाराशे. त्याच्यापेक्षा अजून काय काय नाही.
काय देते आता ताई?
आणि ते जर बसले मला हजारलाच पाहिजे तर मग घेणार ना?
देणार.
मावशी, काय किती किलोचा मासा हा एवढा मोठा? पंचवीस किलोचा. मग एवढा कापायला तुम्हाला सहजासहजी कापता इथे?
येते ना.
अरे वा, चांगलं आहे. कशी दिली ताई टोल?
ती ती दीडशेला.
दीडशेला. आणि घ्यायचंच असेल तर मग काय कमी करणार? बघा, कमी पण करतात. कितीला देणार लास्टला?
शंभर.
शंभर. वा. तुम्हाला बर्फ वगैरे लागलाच तर इथून बर्फ भेटतो. मच्छी वगैरे आपल्याला खूप लांबपर्यंत घेऊन जायचं असेल तर बर्फ. आपण आलेलो आहे उरण मार्केटला आणि हे पनवेल स्टेशन पासून जवळजवळ पंधरा मिनिटं अंतरावरती आहे चालत. मच्छी सुद्धा फ्रेश आणि चांगली भेटते. तर चला बघूया आपण आजचं मार्केट. एकदम मोठे मोठे प्रॉन्स आहेत. हे समुद्रातले आहेत की तुम्ही हे केलेलं आहे, शेती केलेली आहे? शेती केलेलं आहे ना? कसं किलो दिलं?
पाचशे.
पाचशे रुपये. आणि जर आपल्याला घ्यायचंच असेल तर काय कमी करणार अजून? किती करणार?
चारशे.
चारशे. तर मित्रांनो, एकदम मस्त रेट आहे. आणि हे जे प्रॉन्स बघतोय आपण एकदम फ्रेश आहेत बघा. असा स्टॉक नाही आहे की दोन दिवसापूर्वी पडलेला वगैरे असेल. आणि त्याच्यानंतर सुरमई पण आहे. सुरमई कितीला आहे?
सहाशे एक आहे.
चारशेला एक आहे का? एकदम मस्त आहे, पण दगडासारखी टणटणीत आहे एकदम. तर आणि घ्यायचीच असेल तर किती करणार?
चारशे पर्यंत.
चारशे. चारशेच? काही कमी नाही होणार?
कमी पण होतं.
करू शकता ना? कमी करणार. मित्रांनो, हे मार्केट एकदम मस्त आहे, रिजनेबल रेटमध्ये आहे आणि मला आवडलं. रेट वगैरे एकदम मस्त आहेत. इथे करली पण आहे. करली पण एकदम मोठी पीस दिले बघा.
कशाला मोठी?
दादा, करली कशी आहे?
अडीचशेला एक.
अडीचशेला एक पीस आहे आणि मोठे पीस बनतील. आणि घ्यायचं असेल तर कितीला करणार लास्ट?
दोन दोनशे.
दोन दोनशेला. चला, अडीचशे अडीचशे पाचशे होतात, पण दोनशेला दोन पीस देऊन टाकणार बघा. तुम्ही जसं एंट्री करणार त्या एंट्री करतानाच आपला दादा येते. दादा, नाव काय तुझं?
शैलेश.
हां, शैलेश.
शैलेश.
शैलेश आहे. आणि जर तुम्हाला भेटत असेल शैलेशला येऊन भेटा. हे एवढा स्टॉक असतो की अजून तुम्ही स्टॉक घेऊन येता?
अजून असतं.
अजून असतं. अच्छा, म्हणजे आज तुमच्याकडे एवढी मच्छी अवेलेबल आहे. आणि पापलेट कसं दिलं?
पाचशेला एक किलो.
पाचशेला एक किलो. मग हे जे सहा पीस लावले ते एक किलो असणार की अजून याच्यामध्ये येणार?
एक किलो.
एक किलो आहेत ना? पाचशे. कितीलाच देणार लास्टला?
चारशे पर्यंत.
चारशे. अजून काय पाहिजे मित्रांनो? बघा, एका तव्यावरती आपली तव्याची साईज तर नॉर्मली सेम असते, तर दोन पीस एका तव्यावर बसतील एवढी साईज आहे. चारशेपर्यंत लास्टला देत आहेत बघा, चांगली आहेत. मग हा माल स्टॉक तुम्ही आणता कुठून? उरण जेट्टीवर ना? जेवढी पण मच्छी आलेली आहे ही उरण जेट्टीवरनं येते आणि हे स्टॉक पूर्ण घेऊन या मार्केटला बसतात. आणि आपण थोडंसं बार्गेनिंग वगैरे केली तर नक्कीच ते काहीतरी कमी करतात. कमी नाही केलं तर थोडीफार लावतात मच्छी, आहे ना? शैलेश भोईरला भेटायला इकडे मार्केटला विसरू नका आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे मच्छी रेट वगैरे भेटतील. उरण नाक्यापासून जे स्टार्ट होतं, जे महिला बसतात, ज्या मावशी वगैरे बसतात, त्यांच्याच बाजूला हे मोठं मार्केट आहे आणि इथे पण मोठमोठी मच्छी असते.
कशी दिली ताई टोल?
ती ती दीडशेला.
दीडशेला. आणि घ्यायचंच असेल तर मग काय कमी करणार? बघा, कमी पण करतात. कितीला देणार लास्टला?
शंभर.
शंभर. वा, एक पीस की जोडी? एक पीस. हे बघा, मोठा साईज आहे, एकदम मस्त पीस बसतील. एकदम साईज मोठी आहे. मांदेली पण आहेत. मार्केटचं नाव काय या?
पनवेल
पनवेल मार्केट. तर आपण जे उरणला जे मार्केट कव्हर केलं त्याच्याच बाजूला हे मार्केट आहे की त्याच्यामध्ये पूर्ण शेड टाकलेले आहे आणि आतमध्ये मावशा वगैरे बसतात. मोठं मार्केट आहे बघा आणि भरपूर इकडे स्टॉक लावला आहे. बघा, आतमध्ये पण मोठी मोठी मच्छी भेटते. आपण आजचं मार्केट पूर्ण कव्हर करणार आहेत आणि स्वस्त त्या स्वस्त रेट आपण दाखवणार आहेत. आणि आतमध्ये भरपूर मोठं आहे, फिरता फिरताना आपल्याला बेदम होतं. मोठं मार्केट आहे मित्रांनो. मी इकडे बघितलं फिरून फिरून तुम्हाला जवळजवळ अर्धा तास लागेल, एवढं मोठं मार्केट आहे. रावस सुरमई एकदम फ्रेश आहे. रावस पण एकदम मस्त फ्रेश दिला बघा. आणि इथे वांब आहे सर्वात मोठी. हां, सुरमई कितीला दिली सुरमई?
पंधराशे पूर्ण.
पंधराशेला. आणि घ्यायचंच असेल तर बाराशे. त्याच्यापेक्षा अजून काय काय नाही.
काय देते आता ताई?
आणि ते जर बसले मला हजारलाच पाहिजे तर मग घेणार ना?
देणार.
वा, ठीक आहे.
ताईवरती आहे.
चला, ताईने घेतलंय.
आमच्यावरती ताई किती देईल तेवढी.
हा, ताई देणार, ते सगळे येणार तर कमीच करणार. हा, पण जास्त देणार नाही.
भारी एकदम.
बघा, मस्त आहे एकदम, सुरमई मोठी आहे. किती किलोची असेल ताई मग?
दोन किलो.
दोन किलोची आहे ना? दोन किलोची सुरमई आपल्याला हजार रुपयापर्यंत देत आहेत ताई, है ना? ताई, नाव काय?
मध्ये येणार घ्यायला.
ताई, नाव काय तुमचं?
आरती.
आरती मॅडमला या आणि भेट द्या इकडे. हा, आणि पनवेलचा जे उरणचं जे मार्केट आहे आणि याच्यामध्येच आतमध्ये ह्या आरती ताई बसतात. आणि आता बऱ्याच लोक इकडे बसलेले आहेत. इथे पण पापलेट बघा, एकदम मस्त व्हाईट कलर आहे, एकदम फ्रेश आहेत. कशी दिली पापलेट ताई?
बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो. किलोला किती? दोनच पीस आहे ना? चार बसतात. मोठी आहे बघा, पण चार बसतात मला वाटत नाही. ताई बोलतात ते तर नेहमी धंदा करतात, म्हणजे त्यांना माहितीच असेल. मोठी साईज आहे बघा, माझा हात बघा आणि साईज बघा. बाराशे. मोठी सुरमई आहे. वा वा वा. ही कितीला सुरमई आहे? किलो आहे बाराशे रुपये. बाराशे रुपये किलो. माग हो, इकडे पण ह्या साईडला पूर्ण स्टॉक आपल्याला दिसतोय बघा. तर तुमचं नाव काय?
हे काहीतरी सुरमई विठाबाई.
विठाबाई. विठाबाई आहेत आणि ह्या पनवेलच्या मार्केटला बसतात. तर त्यांच्याकडचा रेट आपण जाणून घेऊया. हलवा कितीला?
सहाशेला एक.
सहाशेला. आणि घ्यायचाच असेल तर कितीला देणार?
पाचशे चारशे.
पाचशेपर्यंत देत आहेत बघा. म्हणजे इकडे आहे ना, हे जे मार्केट मला खूप आवडलं, कारण आपण जर का मच्छी घेत असेल तर नक्की त्याच्यामध्ये बार्गेनिंग होते, कमी करतात.
पण भारी आहे, दाखला त्यांना चायनल. हे चॅनल यामध्ये दाखव सुरमई.
आणि तुम्हाला बघायचंच असेल सुरमई वगैरे कोणतीही मच्छी जर फ्रेश वाटत बघायची असेल, तुम्हाला कळत नसेल तर हा बघा, हे तोंड आहे त्याचं. तर इथे कसं समजणार आपल्याला फ्रेश आहे?
लाल लाल असला पाहिजे.
लाल कलर जो पाहिजे तर ती फ्रेश असते बघा. विठाबाई ज्या मावशी बसल्या ते आपल्याला सगळी माहिती देत आहेत. आणि मावशी, हे बांगडे कसे?
केली बाबा शंभरला पाच.
शंभरला पाच आहेत, पण काय कमी?
कधी दोनशेला पाच विकतो.
दोन मावशी आपल्याला शंभरला देतात, त्याच्यापेक्षा काही कमी होणार नाही. स्टॉक घेण्यावरती आहे, है ना? कधी स्वस्त मिळतं, कधी महाग पण असतं, है ना? आज मच्छी जास्त आलेली आहे ना? मच्छी जास्त आली आहे. हां, मावशी सांगतात मच्छी भरपूर आली आहे. हां, कशी आहे मावशी पापलेट?
हा, सस्ती आहे. चारशेला.
चारशेला पूर्ण पूर्ण प्लेट आहे का? मस्त आहे मित्रांनो, हे बघा चारशेला वाटा दिलाय. आणि आज मच्छी मी बऱ्याच लोकांकडे बघतोय तर खूप स्वस्त दरामध्ये विकली जाते आणि मला रेट तर आजचे खूप आवडले आहेत. पुढे जी टीम आहे ही बाहेर थांबलेली आहे, आपली वाट बघतात. पापलेटचा स्टॉक आयुष्यभर. हे काय हो,
बहुत बहुत ऑपरेशनला वापरतात.
काय बोलता हे कशासाठी?
हा, जाम महाग असतो. ऑपरेशनसाठी वापरतात.
मग हे माशामध्ये असतं ना? मग काय आहे काय नक्की, काय काय उपयोग होतो त्याचा?
ऑपरेशन.
ऑपरेशनला काय काम, टाक्यासाठी? ओ my God. आणि मित्रांनो हे बघा केवढा रावस बघा, रावस. मावशी काय हे बघा केवढा मो-, किती किलोचा मासा हा एवढा मोठा?
पंचवीस किलोचा.
पंचवीस किलोचा. मग एवढा कापायला तुम्हाला सहजासहजी कापता इथे?
येते ना, याच्यापेक्षा मोठे मोठे मासे काप.
अरे वा, चांगलं आहे. कितीला डोमा आहे का?
ढोमा नाही, घोळ आहे, घोळ.
घोळ आहे का? अरे बापरे मित्रांनो, एक पीस जरी आपण कटिंग केला तरी सुद्धा एका तव्यावर बसणार नाही, एवढा मोठा गोल आहे. रावस बघा, रावस पाच किलो, साईज एकदम मोठी आहे, खूप मोठी आहे. आणि मावशी इथे कटिंगचं वगैरे काम करतायत, विकायचं पण काम करतायत.
सुरमई आहे, सुरमई हलवा आहे. तर ताई वहिनी घ्या, बोंबील बोंबील चांगले आहेत.
आणि हा ताई हलवा कितीला?
कसे? हलवा आठशेला. हा,
आठशे रुपये हलवा. इथे पापलेट पण आहेत, पापलेट एकदम फ्रेश आहे, एकदम मस्त आहे, टणटणीत खापरी पापलेट.
बारके काढ ना त्याला.
हे मोठी मोठी साईज आणली आहे ताईने, मस्त आहे.
कुठले? काकाचीच बोलव, काय नाही.
हे मार्केट पण मोठं आहे मच्छी घेऊन. तर आजचा व्हिडिओ आपला इथे कंप्लीट झालेला आहे. मच्छीचे रेट सगळे ऑलमोस्ट मी सांगितलेले आणि आपण नक्की कमेंट करायला विसरू नका. असेच नेहमी तुम्हाला वेगवेगळे दर मी सांगणार आहे, तुमचा फायदा होईल.